वंचित बहुजन आघाडीने नागपूरला कस्तुरचंद पार्कवरती जाहीर स्त्री मुक्ती दिन स्थापन साजरा हा आम्ही त्या ठिकाणी परिषद म्हणून करणार आहोत. आणि इन्क्लुझिव्ह सोसायटी काय काय असणार सामाजिक पातळीवरती आणि राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा याचा एक आराखडा आम्ही त्या ठिकाणी मांडणार मांडणार आहोत. या नागपूरची जी आमची टीम आहे ती सगळी कामाला लागलेली आहे. एका बाजूने ज्याला म्हणता येईल की एकमेकांविद एकमेकांविरोधाचा द्वेष आणि नॉन ट्रस्ट अशी असणारी सिच्युएशन जी निर्माण केल्या जात आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही असणारा विश्वास आणि ट्रस्ट या दोन गोष्टी निर्माण करण्याच्या असणाऱ्या पाठीमागे आहोत. आणि त्याच दृष्टीने हा असणारा आम्ही कार्यक्रम नागपूरला पंचवीस तारखेला त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्व जनतेला असणारा अपील करतोय की त्यांनी पंचवीसच्या परिषदेला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी हजर राहून आपली उपस्थिती दाखवा.